नमस्कार मित्रांनो, Marathi Anand या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, इतिहासाच्या धुरकट पानात हरवलेली एक अद्भुत गाथा ज्यांनी भारतावर, महाराष्ट्रावर आणि अख्ख्या आशिया खंडावर आपली अमिट छाप सोडली, पण आज आपण त्यांना विसरलो आहोत. कोण होते हे सातवाहन? कोण होता हा सिमुक राजा ज्याने पश्चिम भारतात एक बलाढ्य साम्राज्य उभं केलं? आणि का आहे आपल्यासाठी Marathi हे आपली खरी ओळख? चला आज आपण उलगडणार आहोत एक विस्मरणात गेलेला इतिहास. सातवाहन कोण होते, महाराष्ट्राचा महान इतिहास आणि आपली खरी ओळख. चला या अभिमानाच्या प्रवासाला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवात करण्यापूर्वी आपण सांगू इच्छितो, या व्हिडिओतील सर्व विचार हे संदर्भ ग्रंथ बहुजनांचे प्रबोधन आमचे प्रतीक आमचे उत्सव या पुस्तकातील असून या पुस्तकाचे लेखक आहेत प्रबोधनकार गोविंदराम शूरनर. यांच्या या पुस्तकातील हे विचार आपण पृष्ठ क्रमांक सदोतीस ते एकोणचाळीस वरून अभिवाचन करणार आहोत. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. प्रबोधन क्रमांक अकरामध्ये लेखक सांगतात की सातवाहन कोण होते? चक्रवर्ती सम्राट अशोक मौर्याचे राज्य भारतात व भारताबाहेर आशिया खंडात पसरलेले होते. त्या काळात महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात जुन्नर येथे सिमुक राजा सम्राट अशोकाच्या राज्यपाल म्हणून काम पाहत होता. तोच पुढे सातवाहन राजाचा संस्थापक बनला. पुढे सिमुक हा मौर्य सम्राट अशोक राज्यात महाराष्ट्राचा, पश्चिम भारताचा राज्यपाल होता. जुन्नर व पैठण म्हणजेच प्रतिष्ठान ही सातवाहन राजाची राजधानी होती. या काळात सह्याद्री परिसराला दंडक अरण्य असेही म्हणत असत. या दंडकारण्य भागात राहणाऱ्या लोकांना रट्टी, मरहट्टी, रटीक असेही म्हणत असत. कानडी भाषेत मर म्हणजे झाडी आणि हट्टी म्हणजे झाडीत राहणारे पशुपालक, मेंढपाळ लोक असा होतो. त्यांच्या बोलीभाषेला मराठी भाषा म्हणतात. पुढे मराठीपासून Marathi असा शब्द झाला. या भागात पशुपालक महानायक खंडोबा, विठोबा, विरोबा, ज्योतिबा, धुळोबा असे महारथी महाराजे होऊन गेले. या महारथीचा राष्ट्र हाच महाराष्ट्र होय. पुढे मरहट्ट या शब्दावरून महाराष्ट्र असे नाव पडले. दुसरीकडे विदर्भात महाआरी म्हणजेच कोणालाही आरी न जाणारा समाज नागवंशीय हा महारथी होता. यावरूनही या भागाला महाराष्ट्र म्हणत असावेत. कालांतराने आर्यपुत्र मनुवादी प्रस्थापितांनी महाअरीचे खच्चीकरण करण्यासाठी महार शब्द वापरला आणि महाराचा प्रदेश म्हणू लागले. पुढे महार राष्ट्र म्हणून ओळखू लागले. कालांतराने पश्चिम आणि मध्य भारताला महाराष्ट्र म्हणजेच महाराष्ट्र नाव पडले. या महाराष्ट्राचे व Marathi भाषेचे निर्माते सातवाहनच ठरू शकतात. त्यांनी चारशे पन्नास वर्षे म्हणजेच इसवी सन पूर्व दोनशे पस्तीस ते इसवी सन तीनशे वीसपर्यंत राज्य केले. पशुपालक सिमुक राजा हा बौद्ध विचारांचा सत्यधम्माचा प्रचारक होता. त्या काळात तो सम्राट अशोक राज्यातील पश्चिम मध्य भारताचा राज्यकारभार पाहणारा राज्यपाल होता. सम्राट अशोक हा गौतम बुद्धाचा सत्यधम्माच्या विचारधारेप्रमाणे राज्यकारभार चालवित होता. म्हणजेच राजा सिमुक वैदिकांचा बळी न होता सिद्धार्थ गौतम बुद्धांचा सत्यधर्म स्वीकारला होता, त्यात शंका नाही. याचाच अर्थ महाराष्ट्रात समतेचे राज्य दोन हजार वर्षापासून होते आणि आजचे महाराष्ट्रीयन वारसदार साधू संप्रदाय म्हणजेच वारकरी हे सत्य धर्माचे चाहते व प्रचारक आहेत हे सांगण्याची गरज नाही. आपण सर्व पशुपालक जगातील पहिल्या समतेच्या सत्यधर्माचे खरे वारसदार आहोत. परंतु हजार वर्षापासून परकीय आक्रमणकर्त्यांनी पारशी भाषेत भारतीयांना हीन गुलाम लोक, हिंदू लोक अशी शिवी दिली. या अगोदर ब्राह्मण आपल्याला शूद्र म्हणून शिवी देत होतेच, आता हिंदू म्हणून शिवी देतात. शूद्रांना या शिवीची जाणीव होऊ नये म्हणून हिंदू धर्म म्हणण्याची प्रथा पाडली. आपण अज्ञानापोटी मनुवादीच्या असत्य धर्माचे वागत आहोत व मानसिक गुलामीत अडकले आहोत हे खेदाने नमूद करावे लागते. सातवाहन राजाचा तेविसावा राजा Gautamiputra याने राज्याच्या चढ उतारामध्ये उत्तरेकडील राजा शक नहपान यांचा सन अठ्याहत्तरमध्ये चैत्रशुद्ध प्रतिपदेला पराभव करून सातवाहनांचे साम्राज्याचा विस्तार हा सौराष्ट्र, माळवा, ओरिसा ते दक्षिणेत मद्रासपर्यंत वाढविले. सातवाहन राजा गौतमीपुत्राने सन अठ्याहत्तर पासून दक्षिण भारताचा मुक्तिदिन म्हणून चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून सातवाहन सालाहन शक वर्षे सुरू केले. हा दिवस पशुपालकाचा म्हणजेच शेतकऱ्यांच्या वर्षाचा प्रारंभ दिवस म्हणून चैत्र प्रतिपदेला पाडवा सण म्हणून साजरा करतात याची वेगळी माहिती आपण एका वेगळ्या व्हिडिओत दिलेली आहे, ती आपण पाहू शकता. पुढे आर्यपुत्रांनी म्हणजेच ब्राह्मणांनी भारतीयांचा समतेचा सत्य धर्म नष्ट करण्यासाठी आपल्या सणाला विकृती आणण्यासाठी भाकड कथेची निर्मिती केली व आपल्याला लुटण्याचं काम करीत आहेत. उदाहरणार्थ बृहदत्त मौर्य राजाची हत्या करणे, संविधान दिनी करकरेची हत्या घडविणे, डॉक्टर बाबासाहेब स्मृतिदिनी मशीद पाडणे, राजा शिवाजींचा बाप बदलणे, परिवर्तनवादी दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी वगैरे लोकांची हत्या करणे, भारतीय महत्त्वाच्या सणाच्या दिवशी महापुरुषांची हत्या करून विकृती निर्माण केली व उलट विषमतेची संस्कृती घुसडून लादली आणि सत्य संस्कृतीचे दूषित वातावरण निर्माण केले आणि शोषण चालू ठेवले. पुढे सम्राट अशोकाने समता आणण्यासाठी दशहरा संविधान राज्यात लागू केले होते. त्या दिवसाला समतेचा दशहरा दिन म्हणून जनता साजरी करतात. परंतु त्या दिवशी मौर्यांच्या दहा राजाचे व समतेसाठी दशहरा नावाचे दहा नियम अशोकाने करून त्याची अंमलबजावणी अश्विन दशमीच्या दिवशी लागू केली व विजय साजरा केला. परंतु विषमतावादी लोक दशहरा दसरा सणाला विकृती निर्माण करण्यासाठी दहा मौर्य राजाचे दहा तोंड एकत्रित करून काल्पनिक राम रावण पात्रांचे रामायण तयार करून रावण जाळण्याची प्रथा सुरू केली. मौर्यांचे दहा राजाचे दहन रावणरूपी करणे, महाबली नरकासूर बळीराजाला मारून ब्राह्मणी उत्साह निर्माण करणे, संक्रांत विक्रांत यांच्याकडून राजा शंकासुराचा वाईट पद्धतीने खून करून शुभ दिवस मानणे, स्त्री होलिकेला मारून होळी रंगपंचमी साजरी करणे असे खूप उदाहरणं देता येतील. आजपर्यंत आपला इतिहास समजू नये म्हणून आपल्या पूर्वजांचे शिक्षणाचे अधिकार काढून घेण्यात आले होते. मूलनिवासी राष्ट्रीय समाजाला शिक्षण घेण्याचा, संपत्ती बाळगण्याचा, शस्त्र बाळगण्याचा असे सर्व प्रकारचे अधिकार ब्राह्मणांनी काढून घेतले. आम्हाला विषमतावादी अधर्म दिला. या अधर्माला गोंडस नाव दिलं परंपरा. या परंपरेने सत्यधर्माने वागणाऱ्या लोकांना परकीयांनी हिंदू नाव दिलं. वैदिक धर्माच्या ब्राह्मणांनी राजसत्तेत राहण्यासाठी हिंदू धर्म म्हणून राजकारण केलं. महात्मा फुले, पेरियार रामास्वामी, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांनी विषमतावादी व्यवस्थेच्या विरुद्ध संघर्ष करून शिक्षणाची दारे खुली केली. तरीही आज विषमतावाद्यांच्याच हातात सत्ता असल्यामुळे खरे शिक्षण दिले जात नाही. त्यामुळे आपल्यावरच आपला खरा इतिहास शोधण्याची गरज निर्माण झाली आहे. इतिहास वाचा. इतिहास वाचल्याशिवाय कळत नाही व शोधल्याशिवाय मिळत नाही. इतिहास कळाल्याशिवाय इतिहास घडवता येत नाही. आता तरी दशहरा दसरा दिवस समजून घ्या व रावण दहन करणे बंद करा. बंधुभावाने समतेचा सत्यधर्माचा दशहरा सण साजरा करा आणि समतेचे राज्य आणा, अशा प्रकारचे आवाहन लेखक आपल्या पुस्तकात नमूद करतात. यावरून आपण समजून घेतले की सातवाहन म्हणजे केवळ एक राजवंश नव्हता. सातवाहन म्हणजे महाराष्ट्राच्या आपल्या मूळच्या आदिवासी संस्कृतीचा, अस्मितेचा आणि स्वाभिमानाचा अभिमानास्पद इतिहास होता. सिमुकासारख्या पशुपालक राजाने जिथे सत्यधर्माचा दीप प्रज्वलित केला, तिथून पुढे Gautamiputra सातकर्णीसारख्या वीरांनी महाराष्ट्र या शब्दाला खऱ्या अर्थाने जगाच्या नकाशावर अजरामर केलं. आजही आपण विठोबा, ज्योतिबा, धुळोबा, खंडोबा या नावांनी ज्या देवतांची पूजा करतो त्या साऱ्यांची मुळे या रट्टी मरहट्टी संस्कृतीशी सोबत घट्ट जोडलेले आहेत. हे लक्षात ठेवा मित्रांनो, आपला इतिहास केवळ भूतकाळ नसतो, तो आपल्या भविष्याचा मार्गदर्शक असतो. चला तर मग सातवाहनांच्या परंपरेचा अभिमान बाळगूया, आपल्या मूळ अस्मितेला ओळखूया आणि महाराष्ट्राच्या या महान वारशाचा गर्वाने उद्घोष करूया. जय सातवाहन, जय महाराष्ट्र. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आपल्या अस्सल इतिहासाच्या गाथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्या वेगळ्या व्हिडिओत. धन्यवाद. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.